नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनोने आणि तुम्ही पाहता तुमचं आवडतं चॅनल Marathi Update. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अत्यावश्यक वस्तूंचा संच इसेन्शियल किट दिली जाणार आहे. ही योजना अगदी नवीन असून यासाठी सरकारकडून नवीन GR सुद्धा जारी करण्यात आला आहे. या इसेन्शियल किटमध्ये एकूण 10 वस्तू दिल्या जाणार आहेत. तर चला पाहूया त्या कोणत्या कोणत्या आहेत. पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण्याची कोटी, 22 किलोची आणखी एक धान्य कोटी, बेडशीट, ब्लँकेट, चादर, साखर ठेवण्याचा डब्बा, चहा पावडर ठेवण्याचा डब्बा आणि शेवटचा 18 लिटरचा वॉटर प्युरिफायर. या 10 वस्तूसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. आता प्रश्न असा आहे की अर्ज कसा करायचा आणि अपॉइंटमेंट कशी घ्यायची. तर चला मित्रांनो, A to Z process पाहूया. सर्वप्रथम अत्यावश्यक संच वितरण इसेन्शियल किट या अधिकृत वेबसाईटवर जा. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुमचा BOCW कामगार नोंदणी क्रमांक टाका. हा क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल तर गुगलवर महा BOCW profile login असा शोध घ्या. पहिल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका. मग प्रोसेडवर क्लिक करा. तुमचा मोबाईलवर OTP येईल, तो टाका आणि लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर खालच्या बाजूला तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल, तो कॉपी करा. पुन्हा एसेन्शियल किटच्या वेबसाईटवर या आणि रजिस्ट्रेशन नंबर टाका. त्यानंतर OTP येईल, तो व्हेरीफाय करा. OTP टाकल्यानंतर तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन स्क्रीनवर दिसेल. थोडं खाली स्क्रॉल करा आणि सिलेक्ट कॅम्पवर या पर्यायावर क्लिक करा. तुमचा जिल्ह्यानुसार जवळचा कॅम्प निवडा. उदाहरणार्थ पुणे किंवा PCMC. Appointment डेटवर क्लिक करा. जर कोटा उपलब्ध असेल तर तारीख दिसेल, कोटा नसेल तर 15 दिवसांनी पुन्हा प्रयत्न करा. तुम्हाला हवी ती तारीख निवडा आणि प्रिंट अपॉइंटमेंटवर क्लिक करा. अपॉइंटमेंट पावतीची प्रिंट काढा किंवा स्क्रीनशॉट सेव्ह करा. त्यानंतर दिलेल्या तारखेला दिलेल्या पत्त्यावर जा आणि तुमच्या अत्यावश्यक वस्तूंचा संच 10 वस्तू घ्या. बस इतकंच. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि उपयोगी आहे, म्हणून सर्व बांधकाम कामगारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अशाच शासन निर्णय, सरकारी योजना आणि ऑनलाईन फॉर्म अपडेट्स तुम्हाला इथेच मिळतील Marathi Updatesवर. आणि हो, जर तुमची लाडकी बहीण योजनेची eKYC झाली नसेल तर हा व्हिडिओ बघा आणि दुसऱ्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.